दादा नमस्कार.
नमस्कार.
आज हिंद केसरी मथुर आणि हिंद केसरी टिटवी छान गाडी पळाली. कसं काय नियोजन आणि इथं गाडी कशी पळवली ती सांगा ना.
अ, नियोजन तर आमचं रात्रीच झालं होतं. अ, अमितदादासोबत अ, चर्चा झाली रात्री आणि रात्री नियोजन केलं आणि आज इथं गाडी पळवली. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली टिटवी आणि मथुर, आणि दोन्ही आपली घरचीच बैल आहेत. अमितदादाचं काय आम म्हणजे आमचा शब्द कधी टाळणारच नाही आणि त्याचा शब्द आम्ही कधी टाळत नाही.
आणि मला वाटतं आज सावली मैदान ज्या वेळेला हिंद केसरी मैदान झाला होता सव्वीस जानेवारीचा, त्यावेळेला जशी म्हणजे प्रेक्षकांना बांधून ठेवली तसंच आजसुद्धा मैदानामध्ये मथुरने सर्वांना बांधून ठेवलेलं
अ, शंभर टक्के, कारण की सावली मैदान म्हटल्यानंतर अ, मथुरचं घरची जसं मैदान म्हणतो तसंच मैदान आहे. कारण की ज्या पण वेळी दे देसाईला येतोय शर्यतीसाठी अ, प्रत्येक वेळी मथुर म्हणजे चांगला स्पीड दाखवतो या मैदानावर आणि अतिशय सुंदर असं पळतो आणि गुलाल घेतो.
आहे. कौतुक व्हायला पाहिजे कुठं शंभू ड्रायव्हरचं. बघा आज टिटवीच्या गाडीवर म्हणजे प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून त्याची ओळख झालेली आहे. आज मथुर आणि टिटवी पण गाडी त्याला पळवायला मिळाली.
अ, शंभू ड्रायव्हर म्हणजे एक नामांकित ड्रायव्हर आहे. घाटावर पण अ, गाडी एकदम जोशात आणि जोमात हाकलतोय आणि मुंबईला पण अ, त्याच पद्धतीने गाडी हाकलतोय आणि अतिशय सुंदर असा ड्रायव्हर आहे. अ, त्याच्यामुळे तोच ड्रायव्हर बसवला आणि या- एकदम म्हणजे अशी त्याला काही सांगायची गरज लागली नाही का असं हाकल तसं हाकल, एकदम व्यवस्थित गाडी हाकलली आणि चांगली अशी गाडी पळाली.
मथुरचा गुलाल झाल्यानंतर ना आता मी बघितलं गाडीवर फोटो काढायला मुलीसुद्धा आलेल्या. तर बघा यो प्रेम काय बोलायला या प्रेमाबद्दल.
अ, मथुरवरती सर्वांचंच प्रेम आहे, लहान असो मोठा असो या मुलं मुली असो, भरपूर जण आता सुद्धा आले होते फोटो काढण्यासाठी आणि ते सर्वांच्याच प- प्रेमाखातीर आज आपण इथपर्यंत आहे आणि ते सर्वांचा आशीर्वाद घेऊनच पुढे चाललो.
आज मैदानामध्ये राहुल दादा नाही काय बोला.
अ, दादा नाही, दादा फिरायला गेला आहे, पण आमच्यावरती जिम्मेदारी आहे सर्व. गौरव असेल, मी असेल, आपली बाकी सर्व टीम आहे. अ, दादाचा आमच्यावरती विश्वास आहे आणि त्याच्याचमुळे दादा फोन आला होता का उद्या नियोजन कर काहीतरी आणि जा मैदानात.
आणि मला वाटतं मागच्या इथं पण मैदानामध्ये मथुरचा बिंजोरला नाव होता, त्यावेळेला पण नाव नव्हता फिरला, कुठारीकरणाचा सोन्या पहिरा होता, आम्हीच मुलाखत घेतली ती. आणि आज नावाविषयी सांगा ना कसं काय झालं तो,
अ, आज आपण नाव नव्हतं दिला. अ, आज आपण अ, गाडी फिरवली त्यांच्या नावात आणि आपला मथुर काढला होता. आणि इथं आल्यानंतर आपण अ, प्रत्येक मैदानात नाव देतो किंवा जमून काय ना काय शर्यत शंभर टक्के देसाईला आपण करतोच आल्यानंतर.
कारण त्याला बघणारे भरपूर सारे लोक आहेत, त्यांच्यासाठी गुलाल मिळवण्याचं काम.
अ, मथुर म्हणजे भरपूरच त्याचे चाहते आणि प्रेक्षक वर्ग एकदम म्हणजे अ, कुठेही नाही त्याला, कारण की बघण्यासाठी जोपर्यंत मथुरची शर्यत होत नाही तोपर्यंत मैदानात पब्लिक तशीच राहते थांबून.
विषय सांगण्यात तात्पर्य ना तर बघणारी लोक नाही तर गाडा मालकसुद्धा, सुट्टी मेकर, काही ड्रायव्हरसुद्धा थांबतात गाडी बघण्यासाठी.
हो, शंभर टक्के, कारण की सर्वांनाच आवड आहे मथुरची आणि ते भरपूर लोक म्हणजे येतात बघण्यासाठी गाडी. सर्वजणच म्हणजे शर्यती शौकीन असतील, जे पण गाडा मालक येतात सर्वजणच मथुरची गाडी बघायला लास्टपर्यंत थांबतात, कितीही टाईम झाला तरी पण थांबतात.
आणि कुठेतरी एक तुमची पण चांगली ओळख झालेली आहे, नियोजनाचा बादशाह म्हणून अशी एक ओळख मथुरने तुम्हाला मिळवून दिलेली, काय बोलाल?
अ, शंभर टक्के, कारण की लोकांचाच आशीर्वाद आणि जेवढे आपले मथुरचे फॅन फॅमिली आहे सर्वांचा आपल्यावरती विश्वास आहे आणि प्रत्येकाचं म्हणजे एक केलेलं आहे आपण आणि अ, प्रत्येकाला बैल वगैरे देतो आणि कोणी आज पण फेऱ्याला दोन तीन बैल म्हणजे होती, पण काय आज आमचं नियोजन थोडं वेगळं असल्या कारणाने आज फेरा नाही काढला, डायरेक्ट पहिल्यासारखाच आज मथुरला पलवला आणि एकदम म्हणजे असा सुंदर असा मथुर पळाला आज.
आणि तुम्ही तर मुलाखती आमच्या सर्वांच्या चॅनलवर बघत असाल, आता एखादा एखादा लहान लहान गाडा मालक आहे ना, आम्हाला मथुर पाहिजे एखाद्या वेळेला फेऱ्याला, काय बोलाल?
शंभर टक्के आपण बैल सर्वांना देतोच, पण आता इथून पुढे अ, फेराच तरी आम्ही सध्या काढणार नाही, डायरेक्ट शर्यतीलाच पळू, कारण की उन्हाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं थोडी गडबड होते फेऱ्या काढल्यानंतर.
करणार नाही,
अ, आता डायरेक्टच मथुर शर्यतीलाच पळताना दिसणार.
बरोबर आहे. आणि मैदानामध्ये मला वाटतं एखादी गाडी झाली तरी मला वाटतं मथुर फॅनसाठी तितकाच बरोबर आहे, काय बोलाल?
हो, शंभर टक्के, कारण की भरपूर जणांची इच्छा होती का मथुरच्या अंगावर आज गुलाल पडावा आणि सर्वांची इच्छा त्यांनी आज पूर्ण केली. बाकी तर कोणती अपेक्षा आपण त्याच्याकडून ठेवत नाही, असंच पळत राहावा आणि असंच गुलालात राहावं.
बरोबर आहे. आणि आता थोडीशी माहिती दे ना कॉकटेल किंवा रॉबिन या बैलांविषयी थोडीशी, कारण कमेंटमध्ये विचारलं जाते म्हणून.
अ, आपली सर्व बैलं आहेत, पण आता कॉकटेल पण घाटावरती पाठवला आहे, थोडा आरामासाठी छातीमध्ये भरला आहे तो पण, तोही लवकरच रिकवर झाल्यानंतर शंभर टक्के तोही खाली येणार पळण्यासाठी.
आणि दादानी मागे एक मुलाखत दिली होती, लवकर बाजी या वेळेला म्हणजे एखाद्या सीझनमध्ये या आता मैदानामध्ये पलताना दिसेल, तर बाजीचा काय आता?
अ, बाजीचा पण आता त्याला ते आपण टाक दिलेला आहे पायाला, सर्व उपाय करून झालेत, आता लास्टचा उपाय होता ते पण केला आहे, बघूया कवर झाला तर लास्ट एंडिंगपर्यंत आणू त्याला आपण.
नक्कीच. आता भरपूर सारे तुम्ही व्हिडिओ रील्स बघत असाल, काही काही बैलांना असे दुखापत होतंय, तर असं म्हणजे आपल्या बैलाचा आपण सांभाळ कसा करावा, काय बोलाल?
अ, दुखापत म्हणजे आम्ही बाजीला एकदम म्हणजे मुलाप्रमाणे जपलाय, भरपूर सारे उपाय त्याच्यावरती केले, डॉक्टर म्हणजे आयुर्वेदिक उपाय केले, सर्व प्रकारचे उपाय केले. आता लास्ट उपाय होता लोकांचं, म्हणजे भरपूर जणांचं सांगणं होतं की हे करून बघा बैल कवर होईल, आता ते पण केलंय, बघूया आता देवाच्या कृपेने झालं तर चांगलंच आहे.
अं, जे आपला अं, अमित शेठ पाटील सुपणे यांचा टोंडरेकरांचा टिटवी, या टिटवीविषयी काय दोन शब्द बोला?
टिटवी विषयी काय बोलू एवढं कमी आहे. अतिशय सुंदर असा पळतोय, घाट असो या मुंबई असो दोन्हीकडं त्याच जोमात पळतोय. आणि आम्ही म्हटल्यानंतर आपले एकदम म्हणजे घरातले संबंध आहेत आणि मथुरवरती त्याचा खूप जीव आहे अमितचा, कारण की कुठेही गेलो आम्ही मैदानाला तो त्याचा बैल सोडून आपल्या बैलाला पकडायला येतो आणि एकदम म्हणजे अ, प्रेमळ स्वभावाचा माणूस आहे आणि आपला शब्द कधीच टाळत नाही, कोणतीही गोष्ट असो, अ, म्हणजे अमितला फोन केला की यसच असतो त्याचा.
ही गाडी घाटावर याच्या आधी कधी पळाली आहे का?
नाही, कुठेच नाही. ही म्हणजे गाडी खरं घाटावरच पळणार होती, पण आज योग जुळून आला, मुंबईला पळाली आणि लवकरच घाटावर पण ही गाडी पळणार.
पळेल. आणि दादानी मुलाखत दिली होती की हिंद केसरी कोरेगावचा जो मैदान येईल त्या मैदानाला मथुर नक्कीच हजर राहील, तुम्ही काय बोलाल दोन शब्द?
हो, शंभर टक्के कोरेगावचं नियोजन दादांनी केलेलं आहे. अ, मथुर शंभर टक्के तिथे पळताना दिसणार, कारण की भरपूर फॅनची इच्छा आहे का नामांकित मैदान आहे कोरेगावचं आणि गेल्या वर्षी पण अ, तीन नंबरचा मानकरी झाला होता कोरेगावला. यावर्षी त्याच जोमात आणि त्याच ताकदीचा पायरा करून मैदानात दिसणार.
अ, आपले आयोजक रविदादा म्हात्रे कुठेतरी मथुर आल्यानंतर बघा आता मगाशी पण इथं आले होते, काय बोलाल त्यांच्याविषयी?
अ, रविदादा म्हटल्यानंतर आमचे घरचे संबंध आहेत आणि दादांचं पण मथुरवरती खूप प्रेम आहे. अ, जेव्हा पण म्हणजे देसाई मैदान असं कोणत्याही मैदानात जाऊ मथुर, दादा मैदानात आल्यानंतर मथुरजवळ कधी म्हणजे पहिली भेट देतातच.
म्हणजे ही आवड कशी काय निर्माण झाली, काय बोलाल?
आवड म्हणजे दादांचं अ, आणि रविदाचे संबंध एकदम घरातले सारखे संबंध आहेत. अ, त्याच्यामुळे अ, त्यांना पण आवड आहे. याच्या आधी म्हणजे कधीही जा ब बैल आजारी असो काय असो, दादांची भेट असतेच मथुरसाठी.
अ, बोल बोलता आता आपली सीझन पण संपायला आली. अ, सुरुवात केली होती कुठेतरी दिवाळीच्या नंतर आणि भरपूर सारी गुलाला झाली, कुठेतरी एक दोन गुलाला परली पण पण प्रेम कायम तितकाच.
अ, शंभर टक्के, कारण की हार जीत तर आहेच आणि आपण हारल्यानंतर कधी खचून जातच नाही. पुन्हा एकदा त्याच जोमात आणि त्याच जोशात अ, प्रत्येक मैदानात असतो आणि मथुरच्यावरती आमचा एवढा भरोसा आहे. आम्हाला माहिती आहे का मथुर मथुरच आहे आणि तो कधीही काय करू शकतो.
अ, भरपूर सारी ना अ, आता मी बघतोय ना चर्चा होते की मथुरसारखा बैल पुन्हा होणे नाही. आज मुंबईला पण गाडा मालक असतील, काही सुट्टी मेकर असतील की ते सुद्धा थांबतात मथुरची गाडा बघायला, तर काय बोलाल याविषयी दोन शब्द?
अ, कारण की मथुरने घाट पण गाजवलेला आहे, मुंबई पण गाजवलेले. अ, त्याच्यामुळं आज त्याचे सर्वजण फॅन झालेत आणि सर्वांना आवडतंय की अ, मुंबईला पळतोय, घाटावरती पळतोय. असं म्हणजे फार कमी बैल आहेत का मुंबई पण गाजवतात आणि घाटावर पण पळतात. त्याच्यामुळेच सर्वांना मथुरची आवड आहे.
अ, शुभम पाटीलला खरी ओळख म्हणजे मथुरने दिली.
शंभर टक्के आज जे पण आहे मथुर आणि दादाच्या मुळेच आहे आणि मथुरनेच आपलं नाव केलंय आणि त्याचं म्हणजे आपल्यावरती एकदम आशीर्वाद आहे.
चालेल, धन्यवाद. आणि कायम मथुरला गुलाला ठेवा त्याच्या चाहत्यांसाठी. कदाचित हारबीर झाली तरी चालेल, पण मैदानामध्ये येऊ द्या बस.
शंभर टक्के हार जीत तर होतच असते आणि हार झाली तरी त्याच ताकदीत पुढच्या मैदानात उतरतो आणि जीत झाली तरी आम्ही त्याच जोमात आणि ताकदीत अ, मैदानात उतरतो. कधी असं खचून गेलो नाही का बैल हारलाय का त्याची असं म्हणजे कधी दुर्लक्ष असं कधीच नाही. आम्ही घरी गेल्यानंतर हार झाल्यानंतर बघतो आपली काय चुकी झाली किंवा काय झालं, पूर्ण गोष्टीचा अभ्यास करतो. दादा असेल, आम्ही सर्व आपली आमची टीम आहे, जेवढे आता गौरव आमचे भरपूर सारे पोरं आहेत. आम्ही म्हणजे विचार करतो आपण आपली गाडी का पडली आज, का काय चुकलं आपलं, या गोष्टीचा आम्ही नियोजन करतो, अभ्यास करतो, मगच पु- पुढच्या मैदानात उतरतो.
चालेल, धन्यवाद आणि आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन.
Thank you.